गावातल्याच माणसानं गद्दारी केली. संतोष देशमुख यांचं लोकेशन देणारा सिद्धार्थ सोनवणे अखेर कल्याणमधून पोलिसांनी उचललाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी त्यांचं लोकेशन देणारा मसाजोग येथला सिद्धार्थ सोनवणे याच्या देखील स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी कल्याण येथून त्याची उचलबांगडी केल्याचं पाहायला मिळतंय. त्याच्या सुद्धा मुसक्या आवळल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आता पूर्णपणे उलगडा व्हायला मदत होणार आहे. केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या केल्याची घटना घडली. संपूर्ण जिल्हा या घटनेनं हादरून गेला. हत्या प्रकरणी फरार आरोपींपैकी प्रमुख सुदर्शन घुले, sudhir sangle इतरही बऱ्याच आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या या प्रकरणात फक्त कृष्णा आंधळे हा फरार आहे, बाकी जेवढे आरोपी आहेत त्या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा गावातच होता. त्यांनी हत्या करत असताना लोकेशन सिद्धार्थ सोनवणेनं आरोपींपर्यंत पोहोचवलं आणि हत्या झाल्यानंतर सिद्धार्थ सोनवणे गावातच होता. मयत देशमुख यांच्या अंत्यविधीला सुद्धा हा सिद्धार्थ सोनवणे उपस्थित होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सुरुवातीला आरोपीचा तपास करत असताना त्यांनी आपलं लक्ष गावातच केंद्रित केलं होतं. अपहरण करण्यापूर्वी कोणीतरी जवळचा व्यक्ती लोकेशन देत असावा असा संशय पोलिसांना होता आणि लोकेशन देणाऱ्याचा त्या शोध पोलीस खरं तर घेत होते. ही सगळी कुणूक सिद्धार्थ सोनवणे याला लागली आणि घटनेच्या 2 दिवसानंतर तो देखील गावातून फरार झाला. संतोष देशमुख यांचा अंत्यविधीला मात्र तो गावातच होता आणि त्यानंतर सिद्धार्थ सोनवणे गावातून फरार झाला. सिद्धार्थ सोनवणे हा गावातून फरार झाल्यानंतर त्याच्या संदर्भात गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळवण्यास सुरुवात केली. त्यानंतर सिद्धार्थ सोनवणे हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची खात्री स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना पटली आणि त्यानंतर 15 दिवसांपासून त्याचा शोध सुरू होता. अखेर पोलिसांनी सिद्धार्थ सोनवणेच्या सुद्धा मुसक्या आवळल्याचं पाहायला मिळतंय. सिद्धार्थ सोनवणे हा फरार झाल्यानंतर मुंबईत लपून बसला होता. त्यानं त्या काळात वेगवेगळी 5 सिम कार्ड देखील वापरली होती. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांना त्याचे मुंबईमधील लोकेशन मिळतात त्या ठिकाणी त्यांनी सापळा लावला. एका मोकळ्या पटांगणात ऊसाच्या गाड्यावर काम करत असताना पोलिसांनी त्यावर झडप मारल्याचं पाहायला मिळतंय आणि एक महत्वाची कामगिरी गुन्हे शाखेनं केली आहे. संतोष देशमुख यांच्या गावातला जवळचा असणारा हा माणूस संतोष देशमुखांचं लोकेशन पुरवलं आणि सरते शेवटी संतोष देशमुख यांची हत्या झाली. या सगळ्या गुन्ह्यामध्ये सिद्धार्थ सोनवणे सुद्धा तितकाच दोषी आहे. आता अखेर बऱ्यापैकी सगळे आरोपी जे आहेत ते पोलिसांच्या गळाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. पुढे काय कारवाई होईल याही गोष्टी पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.